वेदना उठतात सागरातून कन्याकुमारीच्या, उत्तरेचा जेव्हा हिमालय डगमगतो, मग प्रश्न असतो माणसाच्या अस्तित्वाचा, तेव्हा महाराष्ट्राचा सह्याद्री गलबलतो, तेव्हा महाराष्ट्राचा सह्याद्री गलबलतो. सह्याद्रीचे उंचीचे स्वप्न देणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब आणि त्याच उंचीचे स्वप्न प्रत्यक्षात स्वराज्याच्या स्वरूपात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि ते स्वराज्य टिकवण्यासाठी धडपडणारे, आपली प्राण आहुती देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित सोहळ्याला आज मी इथे उपस्थित आहे. दादा, पहिल्यांदा मी तुमचे आभार मानतो. पुस्तकातून वाचलेल्या गोष्टी, चित्रपटातून पाहिलेल्या गोष्टी, भाषणातून ऐकलेल्या गोष्टी जेव्हा प्रत्यक्ष अनुभवात यायला लागतात तेव्हा एक वेगळाच रोमांच असतो. पुरंदर किल्ल्यावर छत्रपती शंभूराजांचा प्रतिकात्मक राज्याभिषेक व्हावा, छत्रपती शंभूराजांना घराघरात पोहोचवणाऱ्या डॉक्टर अमोल कोल्हेंचा तिथे सहभाग असावा आणि ज्यांच्या विचारातून मी पाहिजे तेवढा कडवा झालो आणि पाहिजे तिथे हळवा झालो असे माझे मार्गदर्शक आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांची उपस्थिती असावी आणि तिथे मला हजर राहण्याचं सौभाग्य लाभावं यासाठी दादा मी तुमचे खरंच मनापासून खरंच मनपूर्वक आभार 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 मानतो. मित्रांनो, मी इथं उभं राहण्याचं निमित्त आहे की पाच जानेवारीला अवघ्या महाराष्ट्रभर Satyashodhak नावाचा चित्रपट प्रदर्शित झालाय. महाराष्ट्रभरातून सिनेमाला भरभरून प्रतिसाद मिळतोय. त्यासाठी सर्वप्रथम तर मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेचे या पुरंदर किल्ल्यावरून शंभूराजाच्या साक्षीनं आभार मानतो. मित्रांनो, जसं की हे जे श्री शंभू राज्याभिषेक प्रतिष्ठान आहे यांचे उद्दिष्ट मी अमोल भैयाच्या तोंडून ऐकत होतो की आमची महापुरुष जे तोडून मोडून मांडलेत, ज्यांनी मांडलेत त्यांच्यावर आम्ही नुसते आरोप करत आलो, पण जेव्हा आमच्या जवळ ही साधनं यायला लागतात तेव्हा साधनांचा खऱ्या अर्थाने उपयोग करून आम्ही त्या ताकदीनं ही व्यक्तिचित्र रंगवतो का, रेखाटतो का, मांडतो का, याच्या प्रश्नाचे उत्तरही आम्हाला द्यावे लागते. आणि त्याच प्रश्नाचं उत्तर देत असताना मी सह्याद्री नावाचं महानाट्य केलं, जे प्रवीण दादाच्या साक्षीनं ते महानाट्य महाराष्ट्रभर चालवलं आम्ही. दादा होते, दादांना मी अगदी बालहट्टानं आग्रह केला होता तेव्हा संभाजीराजांना आणा आणि संभाजीराजे आले तर हत्तीवरून मिरवणूक काढली, तोही सोहळा दादांच्या साक्षीनंच झाला. मी हे यासाठी सांगतोय की आज जो महात्मा फुले सावित्रीमाईंचा चित्रपट आणलाय तो कसा असावा याची कल्पना तुम्हाला यायला हवी. ज्यांच्या मार्गदर्शनात मी तयार झालो, ज्यांनी जीव तोडून जीवाचा आकांत करत महाराष्ट्रभर शाहू फुले आंबेडकर विचाराचा प्रचार आणि प्रसार केला, त्याचा परिपाक म्हणजे Satyashodhak आहे. जो दादांच्या मार्गदर्शनात तयार झालेला आहे, दादांच्या तालमीत मी तयार झालेलो आहे. त्यामुळे जे काही लिहितोय, दादा म्हणत होते डेबूविषयी सांग, चित्रपटांविषयी सांग, कारण डेबू गाडगे महाराज सुद्धा त्याच परंपरेतले येतात ज्यांनी कर्मकांडाला नकारलं, सत्याचा पुरस्कार केला. त्याच परंपरेतले डेबूही मी मांडलेत, त्याच परंपरेतले वसंतराव नाईकही मांडलेत, त्याच परंपरेतले छत्रपती शिवाजी महाराजही मांडलेत आणि त्याच परंपरेतले महात्मा फुले मांडतानाही मला अत्यंत आनंद होतो. मित्रांनो, तो सिनेमा यासाठी पहा की आम्ही नुसतं टीका करून चालणार नाही की इतिहास तोडला जातो, मोडला जातो, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना कुठेतरी पायदळी तुडवल्या जाते, हे एवढं सांगून आरडाओरड करून चालणार नाही, तर त्या विचाराचं चिंतन आणि मंथन करण्याचा हा क्षण आहे, हाही वेळ आहे. कारण ज्या संवेदनशील वातावरणात आम्ही आता जगतोय, राजकीय असेल, सामाजिक असेल, कितपत आम्हाला भाषण स्वातंत्र्य आहे, कितपत आम्हाला मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे, हे सर्व प्रश्न उभे असताना जेव्हा त्या तळमळीनं महात्मा फुले मांडतोय, त्या तळमळीनं महात्मा फुले आज महाराष्ट्रभर पडद्यावर झळकतोय, ते महात्मा फुले पाहण्यासाठी तुम्ही निश्चित यावं एवढं आव्हान करण्यासाठी मी इथं उभा आहे. आता ही जबाबदारी आपली. हा समतेचा रथ इथपर्यंत आम्ही आणलाय, आता तो रथ घराघरात कसा पोहोचवेल? जोपर्यंत तुम्ही सर्व लोक घराघरातून, दारादारातून त्या चित्रपटगृहापर्यंत येणार नाही, त्याची चर्चा करणार नाही, तोपर्यंत तो विषय पोहोचवण्याचं समाधान आम्हाला मिळणार नाही. पुस्तक वाचणारी पिढी संपायला लागली. आम्ही पुस्तकं वाचलीत, तुम्ही पुस्तकं वाचलीत, पण येणारी पिढी पुस्तकापर्यंत कितपर्यंत पुस्तकाशी जुडलेली आहे, अटॅच आहे, हे प्रश्न आहे. आता ती पिढी सिनेमाकडे वळायला लागली, थिएटरपर्यंत जायला लागली, मोबाईलमध्ये गुंतायला लागली. मग त्या पिढीवर नुसते आरोप न करता त्यांना जी भाषा करते, त्यांना जी माध्यमं करतात, त्याच माध्यमांचा उपयोग घेऊन त्यांच्यापर्यंत ही महापुरुष पोहोचवावी, हा विचार पोहोचवावा, या प्रामाणिक हेतूने या चित्रपटाची निर्मिती झालेली. तेरा वर्षाचे ज्योती, नऊ वर्षाची सावित्री एकमेकाच्या आयुष्यात आलेत.
काय वय होतं ते? आणि मग त्या नात्यावर कोणीतरी संविधानिक पदावर असलेला माणूस जेव्हा प्रश्नचिन्ह उभे करतो, त्याला विडंबनात्मक पाहायला लागतो, त्यावेळेला त्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी मला हा सिनेमा मांडावासा वाटतो. क्या करते होंगे छोटे छोटे बच्चे, याची उत्तरं पाहिजे असतील ना तर तो Satyashodhak बघा. याची उत्तरं तुम्हाला Satyashodhak मिळणार आहे. काय करत असतील ते छोटे छोटे बच्चे? तेरा वर्षाचे ज्योती, नऊ वर्षाची सावित्री एकमेकाच्या आयुष्यात आले. निश्चितच तरुण सुलभ भावना त्यांच्यामध्ये असतीलच, विषमलिंगी आकर्षण असतीलच. ते तुम्हाला होतं, आम्हाला आहे, आमच्या मायबापाला होतं, म्हणून आम्ही जन्माला आलो. कदाचित तुम्हाला नसेल, कारण तोंडातून, हातातून, पायातून जर जन्माला मुलं येत असतील आणि ह्या मान्यता तुमच्या असतील तर नसेल. क्या करते होगे छोटे छोटे बच्चे? किती विडंबन, किती विकृती त्या नात्याची, आमच्या महापुरुषांची. मग त्याची उत्तरं मी या चित्रपटाच्या माध्यमातून देण्याचा प्रश्न केला, प्रयत्न केला. काय असेल ते नातं? नक्कीच त्या भावना आल्या असेल. आणि मग माझा गीतकार लिहितो की अल्लड अवखळ ऋतू हसरा देऊन गेला भुलग, देहावरती उमलून आले तारुण्याचे फुलग. असेल तारुण्य, पण हा संसार रंगवत असताना, या संसारामध्ये रंग भरत असताना त्या मुलांनाही सामाजिक भान आणि जाणीवा होत्या. कारण तो शृंगार कुठे होता? पाटीवरती बारा खडीचे टिपूर चांदणे सांडले, करुणी त्याच्या अक्षरवाती मी दैवाशी भांडले. हे सामाजिक भान त्या शृंगारामध्ये होतं. हे सामाजिक भान, हे नातं, ही जाणीव त्या दोघांच्या नात्यामध्ये होती. क्या करते होंगे छोटे छोटे बच्चे? अरे मी त्यांना सांगतो की काय करत होते छोटे छोटे बच्चे? काळ्या पाटीवर पांढऱ्या अक्षराने येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य लिहत होते ते छोटे छोटे बच्चे. हे उत्तर पाहायचे असतील, हे उत्तर ऐकायचे असतील ना, अनुभवायचे असतील तर Satyashodhak बघा. या आमच्या मराठा सेवा संघ Sambhaji Brigadeच्या विचारधारेतून तावून सलाखून बनलेला तो सिनेमा आहे. त्यासाठी Satyashodhak बघा. आणि म्हणून मला दादा इथे घेऊन आलेत आणि तुमच्या सर्वांसमोर उभं केलंय. खरंच खूप साऱ्या प्रश्नांची उत्तर आहेत. एका तळमळीनं सिनेमा केलाय. सात वर्षाचा प्रवास आहे माझा. त्या विषयाचा प्रवास तर खूप जुना. वाटलं होतं कधी संधी मिळाली तर महात्मा फुले मांडता आले पाहिजे. आप्पा बोराटे सारखे निर्माते इथे आहेत, प्रवीण तायडे, आमचे सुनील शेळके, जे जयश्री शेळकेंना आपण ओळखत असाल जिजाऊ ब्रिगेडच्या, त्यांचे मिस्टर आहेत सुनीलजी शेळके, हे सगळे समविचारी माणसं यायला लागलीत आणि हा सिनेमा, ही कलाकृती आकृती घ्यायला लागली. सात वर्षाचा दीर्घ प्रवास, मोठ्या संकटातून हा सिनेमा इथपर्यंत आलाय. पुन्हा किती स्क्रीन मिळतात, किती स्क्रीन मिळत नाहीत हे प्रश्न होते, पण भरपूर स्क्रीन मिळाल्या, महाराष्ट्रभरातून प्रतिसाद येतो. प्रश्न पुन्हा तेच होते आभाळाला टांगलेले, हा सिनेमा पोहोचेल का? कारण तुम्हाला सर्वांना माहित आहे की सावित्रीमाईंची एक सिरियल चॅनलला आली होती, काही एपिसोड्स तिचे आले पण टी आर पी नाही, या कारणाने ती सिरियल बंद झाली. आणि अशा अवस्थेमध्ये हे धाडस करतोय तरी त्या विश्वासाने तो सिनेमा आणला. आणि आम्ही तरुणाईत जातोय दादा, ठिकठिकाणी जातोय, सिनेमाचा प्रचार करतोय डॉक्टर साहेब. आणि मला अनेक ठिकाणी प्रश्न विचारला की हे तरुण मुलं थिएटरपर्यंत येतील का? जे ॲनिमल पाहण्यासाठी पसंती दर्शवतात ते महात्मा फुलेंचा इतिहास पाहतील का? सावित्रीमाईंचा संघर्ष ऐकतील का? तर मी त्यांना विश्वासानं सांगतोय आणि सांगायचो की ज्यांना आपल्या आईवडिलाची गोष्ट ऐकावाशी वाटत असेल, ज्यांना आपल्या आईवडिलाचा संघर्ष समजून घ्यावासा वाटत असेल, ती तरुणाई नक्कीच या चित्रपटाकडे येईल. आणि मला खरंच त्याचा एकदम अभिमान वाटतोय की आज संपूर्ण महाराष्ट्राच्या तरुणाईनं त्या चित्रपटगृहाकडे गर्दी केली आहे. एवढंच आव्हान करतोय आता तुम्हाला इथे की आपण इथून जा, सिनेमा बघा. कारण जसं अमोल भैयांनी सांगितलं की इथं बसलेला प्रत्येक माणूस हा हजार लाखो म्हणा लोकांचं प्रतिनिधित्व करणारा माणूस आहे. सोशल मीडियात त्याचे लाखो फॉलोअर्स आहेत. म्हणून तुम्हाला मी आव्हान करतोय, दादाही गेल्या कित्येक दिवसापासून हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करतायत. आणि या निमित्तानं मी तुम्हाला पुन्हा एकदा आव्हान करतो की तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर, माध्यमांवर व्यक्त व्हा, जास्तीत जास्त लोकांना भेटा. कारण ही संधी आता दादा बोलतीलच पुढे, कारण दादा असताना पुन्हा मी काय आता सिनेमाविषयी सांगावं, खरे खरं तर असं वाटतं की इथं डॉक्टर कोल्हे आहेत, दादा आहेत, आणि अशा वेळेस असं वाटायला लागलं की मी महात्मा फुलेंविषयी काय सांगावं, जे सांगायचं ते सिनेमातून सांगितलं. मी ज्योतिराव फुलेंविषयी काय सांगावं, मी संभाजी राजांविषयी काय सांगावं, की आता असं वाटायला लागलं की बंदच राहू द्या ओठांना, उगीच कशाला उघडायचे, ज्या मैफिलीत सूर्यचंद्र असताना काजव्यांनी काय बोलायचे. एवढं बोलून मी माझा निरोप घेतो. जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीमराय.